महाराष्ट्रामध्ये बरेचसे पारंपरिक पदार्थ आपण पाहिलेत, त्यातलाच एक प्रकार आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. भरपूर प्रमाणात फायबर आणि प्रोटीनचा खजाना असलेलं कोथिंबिरीचं पिठलं आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. खायला एवढं टेस्टी आणि बनवायला खूप सोपं. चला तर मग पाहूया याची रेसिपी. पिठलं बनवायचं म्हटलं की ठेचा हा आलाच. त्यासाठी एक चमचा जिरे घेतलेले आहेत, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि देशी हिरव्या मिरच्या असल्यामुळे थोड्याशाच घेतलेत, जास्त काही घेतल्या नाहीत, कारण देशी मिरची खूप तिखट असते. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. तर लसूण, जिरे आणि हिरवी मिरची बारीक वाटून घ्यायची. मिरचीचं वाटण तयार आहे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये साधारण एक चमचाभरच तेल घालायचं आहे. कमी तेल का वापरलेलं आहे हे सुद्धा पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तेल चांगलं तापतंय तोपर्यंत एक कांदा मी चिरून घेतला आणि चिरलेला कांदा जो आहे त्याच्या पाकळ्या अशा सुट्ट्या करून घ्यायचेत कांद्याच्या. असा सुटसुटीत कांदा करायचा आहे. बाहेर पाऊस पडायला लागला आहे, इथं व्हिडिओमध्ये पण तुम्हाला आवाज येत असेल पावसाचा. मस्त असं पावसाचं वातावरण, बारीक रिमझिम पावसाची आणि गरमागरम पिठल्याचा बेत चाललेला आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक चमचाभर मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचेत, कारण जिरे आपण वाटण बनवताना त्यामध्ये सुद्धा घातलेले आहेत, त्यामुळे अर्धा चमचा जिरे वापरलेत. जिरे छान असे फुलले की त्यामध्ये ठेचलेलं लसूण घालायचं आहे. एक 5-7 पाकळ्या लसणाच्या उकळामध्ये ठेचून घेतल्या होत्या. लसूण चिरून घालण्यापेक्षा ठेचून घातला ना खूप छान असा स्वाद येतो त्याचा. लसूण थोडासा लालसर कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि मिरचीचं वाटण बनवताना त्यामध्ये सुद्धा लसूण घातलेला आहे. तर आता हे परतून झालं आहे, यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये चांगला कडून द्यायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो, मस्त चव लागते. चिरलेला कांदा यामध्ये घातला आणि कांदासुद्धा थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा कितपत परतायचा आहे पिठलं बनवताना हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण जास्त लालसर पण होऊन द्यायचा नाही कांदा. तर थोडासा असा कांदा मी परतून घेते. आणि पिठलं एकदम खमंग टेस्टी लागण्यासाठी सुद्धा एक सिक्रेट आहे, ते पण पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर थोडासा कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, जिरे आणि लसूण वाटलेला घालायचा आहे, म्हणजे मिरचीचं वाटण यामध्ये घातलेलं आहे. हे सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचं आहे, जास्त लालसर होईपर्यंत नाही परतायचं, थोडासा याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये घालायची थोडीशी चिरलेली कोथिंबीर.
अगदी थोडंसं एक मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. पिठलं बनवण्याच्या बऱ्याचशा रेसिपीज मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्यामधली कोणती पिठल्याची रेसिपी तुम्हाला जास्त आवडली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर थोडंसं हिंग घालायचं आहे पाव चमचा, खूप छान असा स्वाद येतो. तर इथे मी हळदीचा वापर केलेला नाही, कारण हळद मी नंतर घालणार आहे. अशी जर तेलामध्ये घातली तर लालसर कलर येतो पिठल्यामध्ये, त्यामुळे हळद मी घालण्या अगोदर एक ग्लास 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार ठेवा, कारण मी हे जरासं असं रस्सादार पिठलं बनवते, त्यामुळे पाणी जरासं जास्त घातले. पाणी गरम होते तोपर्यंत इथे एक प्लेटभर मी कोथिंबीर घेतले आणि काल कोथिंबीर आणलेली आहे बाजारातून, मला निवडायला वेळच भेटला नाही. आज म्हटलं पिठलं बनवायचे तर पटकन निवडून घेतली. आता स्वच्छ धुवून घ्यायची आणि याच्या कोवळ्या ज्या काड्या असतात बघा त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. कोथिंबीर मी मुद्दामच जराशी जास्त घेतले, खूप छान टेस्ट लागते. आणि जेव्हा आपण असं झुणका पिठलं वगैरे बनवू तेव्हा कोथिंबीर जराशी जास्तच घालायची, खूप असं चवदार होतं आणि खायला पण एकदम खमंग टेस्टी लागतं. आणि कोथिंबीरमध्ये भरपूर प्रमाणात गुणधर्म आढळतात, जेवढे गुणधर्म सांगेल तेवढे कमीच आहेत, त्यामुळे खूप पौष्टिक असते कोथिंबीर आपल्या शरीरासाठी. स्वच्छ धुवून घेतली कोथिंबीर, आता एकदम बारीक चिरायची. तोपर्यंत फोडणी दिलेलं पाणी पण गरम व्हायला लागले आणि आता वरून हळद घालते, कारण काय होतं एकतर विकतची हळद असते आणि बऱ्याचदा तेलामध्ये हळद घातली की लालसरपणा येतो. ढोकळा रेसिपीमध्ये पण सांगितलं जातं बघा की हळदीचा वापर किंवा पिवळसर कलर असतो तो वापरतात, म्हणजे खाण्याचाच कलर असतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मी मगाशी म्हटलं होतं पहा, पिठलं एकदम खमंग टेस्टी लागण्यासाठी म्हणजे याची चव आणखीनच वाढण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा. खरंच खूप छान लागतं पिठलं. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम मी कमी केली आहे, कारण आता पाण्याला उकळी यायला लागले. उकळी येण्या अगोदर यामध्ये आपण पीठ वैरणार आहोत. वैरणार म्हणजे पीठ यामध्ये घालायचं आहे. तर इथे साधारण एक अर्धी प्लेट मी बेसन पीठ घेतले आणि अशा पद्धतीने बघा यामध्ये पीठ घालायचं आहे. आणि नेहमी एक लक्षात ठेवा, पाणी उकळायला लागलं की गॅसची फ्लेम कमी करूनच हे पीठ असं यामध्ये घालायचं आहे, नाहीतर खूप अशा गुठळ्या होतात या. काही जणी काय करतात की ताटामध्ये पीठ घेतात, त्यामध्ये पाणी घालून खालीच पीठ ते कालवायचं आणि नंतर मग असं पिठलं बनवतात. पण खरं सांगू का, ते पिठलं एवढं टेस्टी लागत नाही. असं गरम पाण्यामध्ये तुम्ही जेव्हा असं पीठ वैरताना खरंच खूप खमंग टेस्टी पिठलं लागतं. तर सगळं बेसन पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं जरासं पातळच ठेवणार आहे, कारण जसं जसं थंड होईल तसं हे पिठलं घट्ट होत जातं.
बघा, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. अगदी थोड्याशा कुठंतरी एखादी गुठळी असेल ती व्यवस्थित अशी फोडून घ्यायची. अजून महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, पण तो शेवटी घालायचा आहे. तर हे मिक्स करून झाले व्यवस्थित. अगदी थोडंसं बघा घट्टपणा आलेला आहे ह्याला. आता यावरती झाकण ठेवायचे 2 मिनटाकरिता आणि 2 मिनटानंतर झाकण काढलेलं आहे मी. मस्त असं एकदम रट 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 पिठलं शिजतंय आपलं. तर पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे, कारण काय होतं बऱ्याचदा पिठलं खाली करपण्याची शक्यता असते, म्हणून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये महत्त्वाचा घटक म्हणजे भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर छान असं हे मिक्स करून घेतलं आणि पिठलेला बघा जरासा घट्टपणा आला आहे. अजून हे जसं जसं थंड होईल तसं ह्याचा घट्टपणा वाढतो. तर असं सरबरीत पिठलं खायला बरं वाटतं. मग भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खूप टेस्टी लागतं. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे, कारण कोथिंबीर घातल्यानंतर जास्त पिठलं शिजून द्यायचं नाही. आणि तसंही हे शिजायला काही फारसा वेळ लागत नाही, कारण झाकण ठेवून 2 मिनटं एक वाफ दिली की पटकन शिजलं जातं.
गरमागरम पिठलं जेव्हा आपण खायला घेऊ ना, त्याच्या अगोदर वरून अशी थोडीशी तेलाची धार सोडायची. म्हणून तर मी अगोदर खूप कमी तेल वापरलं होतं. असं वरून कच्चं तेल घेतलं ना, मस्त लागतं एकदम. म्हणजे आमच्या घरी तर सगळ्यांना आवडतं, तुम्हाला आवडत असेल तर घाला.
तर झालेलं आहे गरमागरम पिठलं आपलं तयार आहे. तर चला तर मग पटकन यावरती 2 मिनटाकरिता झाकण ठेवते आणि गरमागरम पिठलं जेवायला घेतो. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारच्या नवीन जुन्या पारंपरिक वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज जर पाहायच्या असतील तर गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पावसाचा जोर खरंच खूप वाढलेला आहे आणि आता गरमागरम पिठल्याचा आम्ही आस्वाद घेतो. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.